शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण महादेव वालुगडे यांना मशीन दिलेलं आहे. तर त्यांच्याबद्दल त्यांनी मशीन अगोदर 15 दिवसापूर्वी मशीन बुकिंग केलेलं आहे वर्षा कंपनीचं. वर्षा कंपनी किती मशीन त्यांच्या भागात आहे, भागात आपण दिलेले आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया आणि नंतर आपण पूर्णपणे यांना माहिती देऊया. साहेब, आपण ही वर्षाचं मशीन तुम्ही वापरताय, किती वर्ष झालं तुम्ही मशीन, किती वर्ष झालं मशीन तुम्ही वापरताय?
हे मशीन आम्ही जवळजवळ 2 वर्ष वापरतो याला.
2 वर्ष झालं वापरताय.
हो, काय चांगली.
मशीनची क्वालिटी कशी काय वर्षाची आहे ना? चांगली.
हो.
तुम्हाला इथं त्रिमूर्तीमध्ये आल्यापासून सर्व्हिस किंवा बाकीची सगळी माहिती पूर्णपणे मिळाली का?
<laughs>
तर तुमचं नाव सांगा साहेब सगळं.
अनिश वालुगडे.
हा, आणि
आम्ही 2 वर्ष झाले वापरतोय, ते आम्हाला चांगला रिझल्ट आलाय, त्याच्यामुळे आम्ही आता दुसरा नवीन खरेदी करतोय.
हा हा मशीनची तुम्हाला आता बाकीच्या जर त्रिमूर्तीमधनं बाकीच्या सगळी सर्व्हिस व्यवस्थित मिळाली का तुम्हाला?
हो, मिळाले.
मशीनचं सगळं सामान डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन मिळाली का?
हो.
तुमचं नाव सांगा साहेब, मोठ्याने बोला.
संजय वालगुडे. संजय वालगुडे.
मशीन किती वर्षापासून वापरता आणि गावात किती?
आता 2 वर्ष झाली
हातात धरा. हा, तुम्ही आतापर्यंत गावात किती मशीन विक्री?
तरी झाले 10-15 झाले मशीन.
10-15. आतापर्यंत मेंटेनन्स किंवा मेकॅनिकल आमचे तुमच्याकडे जागेवर येतात का?
हा, पोचते पोचतेच.
पोहोचतात. आणि तुम्ही आता ही वर्षा मशीन घेतली, कशासाठी घेतली?
हा, भात लावणीसाठी
भात चिकलणी करण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, यांनी मशीन खरेदी केलेलं आहे. ह्याला पूर्णपणे आता मशीनची आपण पूर्णपणे माहिती आहे. ह्याला आपल्याला 2 गिअर दिलेले आहेत, हाय आणि लो, म्हणजे हाय आणि लो स्पीड, 2 प्रकारचे स्पीड आहेत ह्याला. याला इथं बटन दिलेलं आहे, इथं येथे सेफ्टी क्लच दिलेला आहे ह्याला पूर्णपणे, याला सेफ्टी क्लच दिलेला आहे. आणि पूर्णपणे हँडल बिंडेल किंवा पूर्णपणे हेव ड्युटी आहे, अजिबात व्हायब्रेशन मारत नाही मशीन. आणि ह्याला पूर्णपणे पुढे लाईट दिलेलं आहे, लाईट बी दिलेलं आहे, सगळे हेव ड्युटी आहे, प्लॅस्टिक आहे, त्यामुळे तुटत बिटत नाही, काय नाही होत. आणि ह्याला 7.5 HPचं इंजन दिलेलं आहे आणि कंपनीची याला आपली वॉरंटी 6 महिने इंजनला वॉरंटी आहे. आणि पूर्णपणे टायर बघितलं गेलं तर तुमचं टायर अजिबात पंक्चर होणार नाही, तुमचं काम कवा बंद होणार नाही. टायर बघितलं की एकदम हेव ड्युटीमध्ये दिलेला आहे आणि रुंद टायर रुंद दिलेला आहे, एकदम हेव ड्युटी. आणि मशीनला अजिबात व्हायब्रेशन नाही. ह्याला शासकीय सबसिडी 50% आहे. जर मशीन कोणाला खरेदी करायचं असलं तर ह्याला 50% सबसिडी शासनाची आहे. आणि ह्याला हातात रिव्हर्स सिस्टीम दिलेली आहे. तर तुम्ही आता मशीन खरेदी केलंय तर तुम्हाला काय काय वस्तू आम्ही त्रिमूर्तीमधनं दिले ते तुम्ही दाखवताल का?
आहे ना. एक
हा
दोन रोटर, एक रोटर दिलाय, एक नांगर दिले आणि ते एक दोन थाळ्या.
हा हा हा, ही बी तुम्हाला थाळी दिली.
हो
आता तुम्हाला मशीन आम्ही घरपोच दिलेली आहे.
हो,
मशीन घरपोच दिली का नाही तुम्हाला? तुम्ही 15 दिवसापूर्वी मशीन केलं, तुम्हाला घरपोच आपण मशीन दिलेली आहे.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक आणि शेअर करतच जावा. आणि तुम्हाला जर मशीन तुम्हाला कुठल्या तुमच्या मित्राला पाहिजे असलं तर तुम्ही कुणाचं नाव सांगचाल?
वाघ साहेब सांगणार.
हा, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी.
हा.
त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमधनं.
त्रिमूर्ती अग्रवाल सांगणार.
हा, सातारा.
सातारा.
तर अशाच नवीन नवीन आपल्याकडे मशिनरी येते ती, नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन मशिनरी येते ती. अशीच तुम्ही प्रत्येक जणाला सांगा की त्रिमूर्तीमध्ये सर्व्हिस चांगली मिळते. जी तुमचा अनुभव आहे ती सांगत जावा.
बरं बरं.
तर शेतकरी मित्रांनो, नमस्कार. असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. नमस्कार. तुम्हीच हार्दिक अभिनंदन, मशीन आपल्याकडे तुम्ही खरेदी केलं आणि असाच विश्वास त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये राहू द्या. नमस्कार.